शेतकऱ्यांचा खरा साथी धनतारा ॲग्रो इंडस्ट्रीज. विश्वासाचं नाव, गुणवत्तेचं प्रतीक. इथे मिळतंय मजबूत रोटर, दमदार नांगर आणि टिकाऊ ट्रॅक्टर ट्रॉली. दर्जा असा की शेतकऱ्यांचा पहिला पर्याय बनलाय धनतारा ॲग्रो. एकदा वापरून बघा, मग विश्वास स्वतःच निर्माण होईल.
दिवाळीत एसटी बसेसचा बिघाड, प्रवाशांची गैरसोय. सध्या ऐन दिवाळीची लगबग सुरू असून अनेक नोकरदार तसेच कामानिमित्त बाहेरगावी असलेले नागरिक आपल्या कुटुंबासोबत सण साजरा करण्यासाठी गावी निघाले आहेत. या काळात सुरक्षित आणि परवडणारे साधन म्हणून लोकांचा कल राज्य परिवहन महामंडळाच्या एसटी बसेसकडे असतो. मात्र गेल्या 2 ते 3 दिवसापासून मुंबई आग्रा महामार्गावरील राहुड घाट ते उमराणे परिसरात एसटी बसेस वारंवार बिघडत असल्याचे चित्र दिसून येत आहे. काही बसेस रस्त्यातच थांबून पडत असल्याने प्रवाशांची मोठी गैरसोय होत आहे. दरम्यान 2 दिवसापूर्वी काही बसेस अपघातग्रस्त झाल्याच्याही घटना घडल्या आहेत. या अपघातांबाबत चालकांना विचारले असता ब्रेक फेल झाला, लायनर खराब आहे अशी उत्तरे मिळाल्याने प्रवाशांच्या सुरक्षिततेवर गंभीर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. तसेच नागरिकांकडून असेही सांगण्यात येत आहे की काही बसेस अतिवेगाने धावत असल्यामुळे अपघात होण्याची शक्यता वाढते. त्यामुळे शासनाने चालकांनी निश्चित वेगमर्यादेत बस चालवावी, तसेच महामंडळाने बसेसच्या वेगावर नियंत्रण ठेवण्यासाठी तात्काळ उपाययोजना कराव्यात अशी मागणी सर्वसामान्यांकडून होत आहे. सणासुदीच्या काळात नागरिक सुरक्षित व निवांत प्रवास या हेतूने एसटी बससेवा निवडतात. मात्र या बसेसच्याच तांत्रिक बिघाड आणि अतिवेगामुळे प्रवाशांना प्रवास धोकादायक ठरत आहे. शासनाने तात्काळ लक्ष घालून बसेसची योग्य तपासणी करून तांत्रिक बिघाड दूर करावेत आणि वेगावर नियंत्रण आणावे, अन्यथा निष्काळजीपणा प्रवाशांच्या जीवाशी खेळ ठरू शकतो. S9TV न्यूजसाठी शरद पवार, चिंचवे.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.